नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. खलबत्त्यामध्ये लसूण ठेचायचं म्हटलं की सगळ्यांनाच आवडतं, पण वेळेवर खलबत्ता नाही सापडला तर मग काय करायचं, किंवा खलबत्ता नसेलच तर आपल्याला अचानक वेळी जर खलबत्ता नसताना सुद्धा लसूण कसा ठेचायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे. अगदी पेस्ट तुम्हाला हवी असेल ना तरी सुद्धा तयार होते. मिक्सर वापरायची गरज नाही किंवा खलबत्ताही वापरायची गरज नाही. दोन्हीही न वापरता आपण एक सोपी ट्रिक वापरून लसणाची पेस्ट कशी बनवायची ते बघतोय. लसूण फक्त सोलून घ्यायचा, त्यानंतर एक छोटीशी अद्रक किसायची जी किसणी असते ना त्यावरती आपल्याला हा किसून घ्यायचा. किसलेली लसणाची पेस्ट जी असते ना ती अगदी जशी हवी तशी आपल्याला मिळते आणि याची टेस्ट सुद्धा भाजीमध्ये खूप छान उतरते, कारण ती एकदमच बारीक पण झालेली नसते आणि खूप जास्त मोठी पण राहत नाही. एक इक्वल साईजची आपल्याला पेस्ट आपले खाली मिळते. बघा तुम्ही एकदा किसून आणि त्यानंतर तुम्हाला जी पेस्ट मिळेल ना ती तुम्हाला सुद्धा आवडेल आणि किसायला कसं एकदाच फक्त किसणी भरते आणि ती आपल्याला धुवायला खूप सोपी जाते. पण खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये जर तुम्ही लसूण जो आहे तो बारीक करून घेतला तर नक्कीच मोठी भांडी खराब होतात, खलबत्ताही खराब होतो किंवा मिक्सरचं भांडही खराब होतं, जे धुवायला आपल्याला नकोसं वाटतं. पुढची आपली टीप आहे ती आपण बघतोय. ज्यावेळी आपण ना तांदूळ कुंद्राची भाजी आणतो ना तेव्हा त्याच्यावरती बघायचं बॅक साईडला पानांच्या बारीक बारीक असे पांढरे ठिपके असतात आणि ते पांढरे ठिपके जे असतात ना ते थोडेसे तुम्ही जर जवळून बघितले तर त्यामध्ये बारीकसर अशी अंडी पण निघतात आणि त्यामधून आपल्याला अळीसुद्धा दिसून येते जर तुम्ही ते पान फाडून व्यवस्थित बघितलं तर. मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे कारण की प्रत्येक गड्डीमध्ये ना वाटीभर तरी पानं निघतात म्हणजे निघतात, फक्त ती शोधून तुम्हाला काढावी लागतील. जर ही पानं भाजीमध्ये तशीच राहिली तर ती नक्कीच पोटामध्ये जातात आणि आपल्याला त्यापासून काही ना काही आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपलं हेल्दी आरोग्य आहे आणि ते सांभाळण्यासाठी आपल्याला ही पानं आहेत ती शोधून काढायची आहे, जेणेकरून त्याचा आरोग्यावर कुठलाही दुष्परिणाम होणार नाही. भाजी निवडताना ही काळजी नक्कीच घ्यायची आहे. पुढची आपली टीप आहे, भाजी जी आहे ती लिंबाच्या पाण्याने स्वच्छ धुवायची, म्हणजे त्यामध्ये पाण्यासोबत जी माती असते ती सुद्धा अगदी व्यवस्थित निघून जाते. इथे काळपट पाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.